STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सांगली शक्तिपीठ महामार्ग, विशाल पाटलांचे सरकारवर जोरदार टीका. बुधगाव येथे शक्तिपीठ महामार्ग विरोधात झालेल्या सभेत खासदार विशाल पाटील यांनी सरकारवर टीका केली. निवडणुकीपूर्वी महामार्ग रद्द करण्याची घोषणा करून निवडून आल्यानंतर पुन्हा हा प्रकल्प रेटला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. महामार्ग करायचा असल्यास अगोदर राजीनामे द्या, असे खुले आव्हानही त्यांनी दिले. सुरुवातीला अनेक लोकप्रतिनिधी विरोधात होते, पण आता केवळ मीच तुमच्या बाजूने उरलो आहे, असे ते म्हणाले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, महेश खराडे उपस्थित होते. STAR INDIA NEWS Marathi मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
नाही. तर सर्वात प्रथम तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण हे गोष्ट पुन्हा सांगावी लागते की हा जो शक्तिपीठ हायवेचं काम आहे हे केंद्र शासनामार्फत नसून हे महाराष्ट्र शासनाच्या नियोजनातनं आणि संकल्पनेतनं होत आहे. आणि विकासाला न मी, न शेट्टी साहेब, न इथं बसलेले कुणी, तुम्ही सुद्धा विकासाला कुणाचाच विरोध असायचं कारण नाही. तर विकास कसा असतो आणि विकास आणि जनहितचा समतोल कसा साधायचा असतो? तर वसंतदादांच्या काळात तुम्ही जर त्यावेळेची विधानसभेची भाषणं ऐकली तर विधानसभेच्या भाषणात खूप गाजलेली भाषणं होती ती चांदोली का कुसगाव. आणि आपण कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहित नसेल.